नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तूनिहाय चार टप्प्यांच्या कर आकारणीला वस्तू आणि सेवा कर परिषदेत मंजुरी. अन्नधान्य करमुक्त तर चैनीच्या वस्तूंवर सर्वाधिक कर. जलवायू परिवर्तनाबाबतच्या महत्वपूर्ण पॅरीस कराराची अंमलबजावणी आजपासून सुरू. अद्याप OROP योजनेचा लाभ न मिळालेल्या माजी सैनिकांचा प्रश्न येत्या 2 महिन्यात सोडवण्याचं संरक्षण मंत्र्यांचं आश्वासन. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबत विचारविनिमय व्हावा, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. आणि बुलडाणा जिल्ह्यात आदिवासी आश्रमशाळेतल्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी 11 आरोपींना अटक, तपास SIT. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. वस्तू आणि सेवा कर अर्थात GST परिषदेनं काल या कराचे दर निश्चित केले. या संदर्भात नवी दिल्ली इथं झालेल्या GST परिषदेच्या बैठकीत महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याचं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. GST परिषदेनं विविध वस्तू आणि सेवांसाठी 4 टप्प्यांमध्ये कराचे दर निश्चित केले आहेत. त्यामध्ये सर्वात कमी दर 5%, त्यानंतर 12, 18 आणि सर्वाधिक म्हणजे 28% असे दर ठरवण्यात आल्याचं जेटली म्हणाले. वाढत्या महागाईवर नियंत्रण आणण्यासाठी सर्वसमावेशक विचार करूनच हे दर निश्चित केले आहेत. ग्राहक किंमत निर्देशांकांतर्गत येणाऱ्या निम्म्या अत्यावश्यक वस्तूंवर यापुढे कर आकारला जाणार नाही, तर सर्वसामान्यपणे वापरल्या जाणाऱ्या वस्तू 5% कराच्या अधिपत्याखाली येतील, असं अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यासाठी निश्चित केलेला 12 आणि 18% कर येत्या 1 एप्रिल 2017 पासून लागू होणार असल्याचं ते म्हणाले. सध्या ज्या वस्तूंवर 30 ते 31% कर आकारला जातोय त्यांना नव्या GST प्रणालीनुसार सर्वाधिक असलेला 28% कर लागू होणार आहे. तसंच SUV सारख्या महागड्या गाड्या, तंबाखू आणि शीतपेयांवर 28% करासहित अतिरिक्त उपकर भरावा लागणार आहे. GST लागू झाल्यामुळे राज्यांना होणाऱ्या संभाव्य महसूल नुकसानीची भरपाई या उपकरामधून पुढल्या 5 वर्षात केली जाईल. त्यानंतर मात्र हा उपकर रद्द होईल, असं जेटली म्हणाले.
इन सिन डीमेरिट गुड्स या लग्जरी प्रोडक्ट्स पे लेवी कम हो वो नहीं होगा, जितना एग्जिस्टिंग अमाउंट है उतना होगा। वो एक्स्ट्रा जो देते हैं 28 से ऊपर वो सेस के रूप में देंगे, उसमें से कॉम्पेंसेशन फंड कर देंगे ताकि टैक्स पेयर के ऊपर कोई एडिशनल कॉम्पेंसेशन का बर्डन ना आए।
सीमा शुल्क, सेवा कर आणि मूल्यवर्धित कराची जागा जीएसटी घेणार असल्यानं राज्यांना होणारा तोटा भरून काढण्यासाठी पहिल्याच वर्षात 50,000 कोटी रुपयांची आवश्यकता भासेल, असंही ते म्हणाले. सर्वसामान्यांवरचा कराचा भार वाढवावा असा सरकारचा उद्देश नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीनं केलेल्या कराच्या दर निश्चितीबाबत अर्थतज्ञ उदय तारदाळकर यांनी दूरध्वनीवरून सविस्तर माहिती दिली आहे.
जीएसटी संदर्भातल्या काउन्सिल बरेच काही निर्णय घेतले आणि त्यात दिलासा देणारी गोष्ट अशी आहे की बऱ्याचशा ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याच्यावरती जीएसटी हा कमी लागणार आहे. एक गोष्ट मात्र यात खटकते की ज्या जीएसटी म्हटल्यानंतर एक सर्वसाधारण एकच रेट असतो, तो मात्र या समितीच्या लोकांनी काही मान्य केला नाही आणि त्याच्यामध्ये आता आपण 4 स्लॅब्स बघणार आहोत. शिवाय सिन गुड अशी एक कॅटेगरी असते ज्यामध्ये तंबाखू किंवा एरेटेड ड्रिंक्स येतात, म्हणजे शीतपेय, तर त्याच्यावरती 28% जीएसटी लागण्याची त्यांनी रेट्स फिक्स केलेत. आणि जे नॉर्मल रेट्स आपण म्हणतो सर्वसाधारण रेट, ते 12 आणि 18च्या दरम्यान असतील असं दिसतंय. बऱ्याच जीवनावश्यक वस्तूंना या ठिकाणी एक्झाम केले म्हणजे 0% असणार आहे, तर ती पण एक दिलासा देणारी गोष्ट आहे. जीएसटी दर म्हटल्यानंतर सर्वसाधारण जागतिक अनुभव असा आहे की त्याच्यामुळे महागाई ही वाढते आणि बऱ्याच जणांना त्याच्यापासून फायदे होत नाहीत आणि ते फायदे बहुधा 3 वर्षानंतर दिसायला लागतात. मला वाटतं या बाबतीत मोदी सरकारने अशी काही पावलं उचललीत की त्यांनी कमीत कमी फटका हा ग्राहकांना पडावा आणि त्याशिवाय दुसरा त्यांनी एक तोल सांभाळलाय की राज्यांना पण असंतुष्ट ठेवता कामा नये, त्यांचे पण पैसे मिळाले पाहिजेत. दोन्ही गोष्टींचा विचार करून मला वाटतं हे रेट्स ठरवले आणि ग्राहकांनी मला वाटतं या बाबतीत समाधानी असण्याला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. पण एकंदरीत जर जागतिक जीएसटीचा आपण संदर्भ घेतला तर 4 रेट्स आपण इथे आपल्याला नमूद केलेले दिसत आहेत, तर त्या दृष्टीने याच्यावरती टीका होऊ शकते असं मला वाटतं. आणि अर्थातच याचा जास्त कमीत कमी परिणाम हा महागाई निर्देशांक व्हावा असं त्यांचा उद्देश आहे. मला वाटतं तो नक्कीच या दृष्टीने साध्य होईल असं आपण म्हणायला हरकत नाही. तर त्या दृष्टीने आता येणारा काळच ठरवेल की आपल्या पुढे आता काय मांडून ठेवलंय आणि आपल्या ग्राहकांच्या खिशातून किती पैसे कमी जातील किंवा जास्ती जातील हे लवकरच कळेल.
जलवायू परिवर्तनाबाबतचा पॅरिस करार आजपासून लागू होणार असून हा एक प्रकारे आंतरराष्ट्रीय कायदा बनत आहे. हा करार लागू होण्यासाठी 55% वैश्विक हरितगृह वायू उत्सर्जनाची जबाबदारी घेणाऱ्या किमान 55 देशांच्या स्वाक्षऱ्या आवश्यक होत्या. या करारावर एकूण 96 देशांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत, त्यामुळे हा करार आंतरराष्ट्रीय कायदा बनला आहे. उर्वरित बहुतांश देशांनी या कराराचं स्वागत केलं आहे. येत्या काही आठवड्यात आणि महिन्यात इतरही देश या कराराला मान्यता देतील अशी अपेक्षा आहे.
जागतिक पातळीवर भेडसावणारी तापमान वृद्धीची समस्या शास्त्रज्ञांच्या अंदाजापेक्षा वेगानं गंभीर बनतेय. या पार्श्वभूमीवर जलवायू परिवर्तनाविषयी आंतरराष्ट्रीय कायद्याची आवश्यकता अनेक देशांच्या लक्षात आली आणि त्यावर वेगानं उपाययोजना सुरू करण्यात आल्या. त्याचाच एक भाग म्हणजे हा आंतरराष्ट्रीय कायदा बनला आहे. याबद्दल जगभरातील शास्त्रज्ञांनी समाधान व्यक्त केलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी नेपाळ दौऱ्यात आज जनकपुरा शहरात आले असून त्यांनी जनकपुराच्या प्रसिद्ध जानकी मंदिराला भेट देऊन पूजा केली. जनकपुरा शहराला ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व असल्यामुळे राष्ट्रपतींच्या या शहरांच्या भेटीला विशेष महत्त्व आहे. आज ते पोखरा इथंही भेट देणार आहेत. दरम्यान काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी इंडिया फाउंडेशन आणि नेपाळच्या नीती संशोधन प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित एका परिसंवादात मार्गदर्शन केलं. भारत आणि नेपाळ यांच्या दरम्यान शैक्षणिक आदानप्रदान कार्यक्रमांची मोठी परंपरा आहे. त्यानुसार आता नेपाळचे विद्यार्थी भारतामधील IIT संस्थांमध्ये प्रवेश घेऊ शकणार आहेत. पुढच्या वर्षी होणाऱ्या IIT पदवी आणि पदव्युत्तर प्रवेश परीक्षा आता नेपाळी विद्यार्थी देऊ शकणार आहेत, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. देशात लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकत्र व्हाव्यात यासाठी व्यापक चर्चा होण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. ही चर्चा घडवून आणण्यासाठी माध्यमांनी पुढाकार घ्यायला हवा, असं प्रतिपादन त्यांनी केलं. नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात पत्रकारांसोबत दिवाळी मिलन कार्यक्रमात ते काल बोलत होते. देशात सकारात्मक विचार निर्माण करण्यात माध्यमांनी महत्वाची भूमिका बजावली आहे असं सांगत विविध क्षेत्रातल्या परिवर्तनाकडे लोकांचा सध्या कल आहे असं पंतप्रधान म्हणाले. माध्यमांनी स्वच्छतेच्या विषयाला मोठी प्रसिद्धी दिल्यामुळे नागरिकांना कमी वेळात स्वच्छतेचं महत्त्व पटलं असून या क्षेत्रात चांगलं काम सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. तसंच माध्यमातील प्रतिनिधींचे त्यांनी आभारही मानले. या कार्यक्रमाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर उपस्थित होते. लडाखमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगतच्या देमचोक क्षेत्रात मनरेगा अंतर्गत काम सुरू केल्याच्या मुद्द्यावरून भारतीय आणि चीनी सैनिकांमध्ये वाद निर्माण झाला आहे. चीनी सैनिकांनी सिंचन कालव्याचं हे बांधकाम रोखायला सांगितलं आहे. मात्र ITBPच्या जवानांनी चीनी सैनिकांना त्याच ठिकाणी रोखलं. दोन्ही देशांच्या समझोत्यानुसार कोणतंही निर्माण कार्य करण्यापूर्वी परस्परांची परवानगी घेण्याची आवश्यकता असते. समझोत्यानुसार लष्करी हेतूनं निर्माण कार्य असेल तर त्याबाबत सूचना द्यावी लागते असा दावा चीनी सैनिकांनी केला. त्यावर सिंचन कालव्याचं काम हे लष्करी हेतूनं नाही तर विकासात्मक असल्याचं भारतानं स्पष्ट केलं आहे.
समान श्रेणी समान निवृत्ती वेतन अद्याप लागू न झालेल्या केवळ 1 लाख माजी सैनिकांचा प्रश्न येत्या 2 महिन्यात सोडवण्यात येईल, अशी ग्वाही संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली आहे. सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी पर्रीकर जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर होते. आज बडगाव इथं त्यांनी माजी सैनिकांशी संवाद साधून त्यांना आश्वस्त केलं.
OROP जो 43 इयर्स नहीं मिल रहा था, वो हम लोगों ने 7,500 करोड़ हर वर्ष का, 11,000 करोड़ अरियर्स और करीबन 23 से 24% इंक्रीज पेंशन में, एवरेज बोल रहा हूं, थोड़े में ज्यादा होगा, थोड़े में कम होगा। हम लोगों ने मान लिया और इसका इम्प्लीमेंटेशन चालू हुआ है। आपके इंफॉर्मेशन के लिए मैं बोल रहा हूं कि केवल अभी 1 लाख लोगों को इसका पूरा बेनिफिट मिलना बाकी है और उसमें थोड़ी टेक्निकल पेपर की डिफिकल्टी है, वो सब पूरी अगले 1-2 महीने में हम खत्म करेंगे।
माजी सैनिकांच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं सांगत आतापर्यंत या योजनेअंतर्गत 5,507 कोटी रुपये वितरित केल्याची माहिती संरक्षण मंत्र्यांनी दिली. काही महिन्यांपूर्वी पठाणकोट इथल्या लष्कराच्या हवाई तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचं वृत्तांकन करताना अतिशय संवेदनशील माहिती उघड झाल्याचा ठपका ठेवत NDTV या खाजगी दूरचित्रवाणी वाहिनीच्या प्रसारणावर एका दिवसाची बंदी घालण्याचा आदेश सरकारनं दिला आहे. त्यानुसार येत्या 9 नोव्हेंबरला संपूर्ण 24 तासांसाठी कोणतंही प्रसारण न करता काळा पडदा ठेवण्याचा आदेश माहिती आणि प्रसारण खात्यानं दिले आहेत. या संदर्भात आंतरमंत्रीय समितीनं एक दिवस ही बंदीची शिफारस केली होती. सनसनाटी आणि सर्वात आधी वृत्त देण्याच्या स्पर्धेत नैतिक जबाबदारीचा भंग करण्याची स्पर्धा अनेक वृत्तवाहिन्यांमध्ये पाहायला मिळते. सरकारच्या या निर्णयामुळे यापुढे प्रसारमाध्यमांवर वचक बसेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. भारत पाकिस्तान दरम्यानच्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेवर तसंच प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानी सैन्याच्या कुरापती चालू होत्या. काल मात्र तिथे शस्त्रसंधी उल्लंघनाचा प्रकार घडला नाही. पण काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्यात सीमेपलीकडून दहशतवाद्यांनी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला, तो सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी उधळून लावला. सुरक्षा दलाच्या जवानांनी सोपोर क्षेत्रात एका संशयित दहशतवाद्याला अटक केली आहे. तो पाकिस्तानचा नागरिक असून लष्कर ए तोयबा या संघटनेशी संबंधित असावा असा संशय आहे.
देशातल्या अनेक बँकांची कर्जाची थकबाकी ठेवून परदेशात पलायन करणारा उद्योगपती विजय माल्या यानं चौकशीसाठी न्यायालयात हजर न राहून फेराचं उल्लंघन केलं. या प्रकरणी दिल्लीच्या पतियाळा हाऊस न्यायालयानं माल्याच्या विरोधात आज अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं. विजय माल्यानं घेतलेल्या कर्जाची थकबाकी वसूल करण्यासाठी सरकार वेगवेगळ्या स्तरावरून प्रयत्नशील आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या पाळा गावातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी 13 आरोपींपैकी 11 आरोपींना अटक करण्यात आली असून दोघे जण फरार आहेत. यापैकी 10 जण शाळेतले कर्मचारी असून एक पदाधिकारी आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पीडित मुलगी दिवाळीच्या सुट्टीत घरी गेली असता तिनं लैंगिक अत्याचाराचा प्रकार आईवडिलांना सांगितला. त्यांच्याकडून हा प्रकार आमदार एकनाथ खडसे यांना समजल्यानंतर खडसे यांनी बुलडाणा जिल्ह्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकर यांना या गंभीर प्रकरणी कारवाई करण्याची विनंती केली. त्यानंतर हिवरखेड पोलीस ठाण्यात रितसर गुन्हा नोंदवण्यात येऊन पीडित मुलीकडून अत्याचारांबाबत माहिती घेण्यात आली. तिनं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी 13 आरोपींपैकी 11 जणांना अटक केली आहे. या प्रकरणी अपर पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस अधिकारी श्वेता खेडेकर आणि पोलीस उपअधीक्षक रुपाली दरेकर अधिक तपास करत आहेत. बुलडाणा जिल्ह्यात आश्रमशाळेतल्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणासंदर्भात सरकारतर्फे करण्यात येत असलेल्या कारवाईबद्दल आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी दूरदर्शनला दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तालुक्यातल्या पाळा या अनुदानित आश्रमशाळेमध्ये जी घटना घडलेली आहे आणि ज्याप्रमाणे तक्रार झालेली आहे, एका मुलीने तक्रार केलेली आहे, या संदर्भामध्ये ताबडतोब प्रशासनाने त्याच्यावरती ऍक्शन घेतलेली आहे. 10 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि 10 जणांपैकी आता 8 जण यांना अटक केलेली आहे, 2 इसम फरारी आहे. आणि मी स्वतः त्या ठिकाणी आता जातो आहे, 1-2 तासानंतर पोहोचेल तिथे आणि त्याच्यावरती सविस्तर जी काही माहिती आहे ती घेऊन त्याच्यावरती पूर्ण पुढची जे ऍक्शन्स आहेत ते आम्ही करणार आहोत. याच्याशिवाय पोलीस महासंचालकांनी IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली SIT सुद्धा कमिटी ही चौकशीसाठी तयार केलेली आहे, ती सुद्धा चौकशी होणार आहे आणि त्याच्यातून जे निष्पन्न होईल त्याच्यावरती कडक ऍक्शन घेतली जाईल. जे कर्मचारी दोषी आहेत त्यांना सुद्धा त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. याशिवाय जे संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून आश्रमशाळा चालते, त्या आश्रमशाळांच्या हलगर्जीपणामुळे त्याच्यावर सुद्धा आम्ही ऍक्शन घेण्याचे आम्ही करणार आहोत.
बुलडाणा जिल्ह्यातल्या पाळा या गावातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणात सखोल चौकशी होऊन सुद्धा दोषींवर कारवाईसाठी दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्ष चित्रा वाघ यांनी केला असून आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्यासह आरोग्यमंत्री आणि महिला बालकल्याण मंत्री यांच्या राजीनाम्याची मागणी वाघ यांनी केली आहे. चित्रा वाघ यांनी आज पाळा गावात जाऊन पीडित मुलीची भेट घेतली. त्यानंतर खामगाव इथं आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही मागणी केली. पीडित मुलीची तक्रार नोंदवून झाल्यानंतरही आरोग्य तपासणीसाठी महिला आरोग्य अधिकाऱ्यांची नियुक्ती उशिरा करण्यात आल्याचा आरोप चित्रा वाघ यांनी केला आहे. सार्वजनिक जीवनात सचोटीचं महत्त्व पटवून देण्यासाठी तसंच भ्रष्टाचारमुक्त समाजाच्या निर्मितीसाठी केंद्रीय दक्षता आयोगामार्फत दरवर्षी दक्षता जागरूकता सप्ताहाचं आयोजन केलं जातं. यावर्षी 31 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या काळात हा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. भ्रष्टाचारमुक्त भारतासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला आवाहन केलं आहे.
भ्रष्टाचार हा आमच्या देशाला लागलेला सगळ्यात मोठा कॅन्सर आहे. आमच्या विकासामध्ये सर्वात मोठा अडथळा जर काही असेल तर तो भ्रष्टाचार आहे. आणि भ्रष्टाचारामध्ये लाच देणारा आणि लाच घेणारा हे दोघेही दोषी आहेत. समाजामध्ये पारदर्शिता आणायची असेल, व्यवहारामध्ये पारदर्शिता आणायची असेल तर आपल्याला भ्रष्टाचार मुक्त अशा प्रकारची व्यवस्था उभी करावी लागेल आणि त्याच्यामध्ये आपलं सहभाग, आपलं सहकार्य याशिवाय ही व्यवस्था आपल्याला उभी करता येणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, समाजाला माझी विनंती आहे, भ्रष्टाचार होऊ देऊ नका. आपल्याला जर कोणी लाच मागितली, तात्काळ अँटी करप्शन ब्युरो, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग या विभागाला तात्काळ संपर्क साधा. अँटी करप्शन ब्युरो सदैव आपल्या पाठीशी उभा राहील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तक्रार करणाऱ्यावर संकट येणार नाही ही दक्षता घेतली जाईल. चला, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध ही लढाई आता सुरू करूया, भ्रष्टाचार संपवूया, विकासाला गती देऊया, एक पारदर्शी व्यवस्था आपण उभी करूया.
शेतकऱ्यांसाठी फायदेशीर अशा मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी आवश्यक असणाऱ्या लँड पुलिंगचं काम तातडीनं सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ते काल वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत बोलत होते. या महामार्गासाठी भूखंड पुनर्खरेदीचे दर निश्चित करून जमीन मोजणीचं काम लगेच सुरू करावं असे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. या प्रकल्पासाठी जमीन देणाऱ्या भूधारकांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतचा निर्णय राज्य शासनानं नुकताच घेतला आहे. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना सर्व भूधारकांना विशेष बाब म्हणून लागू करणं, भूधारकांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी बृहद आराखडा तयार करून त्याची कालबद्ध अंमलबजावणी करणं इत्यादी मुद्द्यांवरही या बैठकीत चर्चा झाली.
गावांचं अर्थकारण सुधारण्यासाठी आणि पर्यायानं विकासाचं चक्र गतिमान होण्यासाठी दर्जेदार रस्ते बांधणीवर प्राधान्यानं लक्ष द्यावं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सार्वजनिक बांधकाम विभागाचं संपूर्ण कामकाज संगणकीकृत आणि ऑनलाईन करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. कराड इथल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या 45व्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज विधानपरिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यंदा राज्यभरात ऊसाचा मोठा तुटवडा असल्यामुळे ऊस गाळप कमी काळ चालणार आहे. FRPबाबत सरकारची भूमिका सकारात्मक असली तरी सहकारी साखर कारखानदारी टिकवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं मदत करण्याची गरज असल्याचं मत कारखान्याचे चेअरमन आणि साखर संघाचे माजी अध्यक्ष आमदार बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. अॅट्रॉसिटी कायद्याच्या समर्थनार्थ आणि इतर विविध मागण्यांसाठी औरंगाबादमध्ये आज बहुजन समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. क्रांती चौकापासून या मोर्चाला सुरुवात झाली. अॅट्रॉसिटी कायदा अधिक मजबूत करावा, मुस्लिम समाजाला स्वतंत्र 5% आरक्षण देण्यात यावं, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, तसंच कोपर्डी प्रकरणातल्या आरोपींना कडक शिक्षा देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. कोणत्याही समाजाच्या विरोधात हा मोर्चा नाही तर ओबीसी आणि इतर मागासवर्गीय समाजाच्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचं मोर्चेकऱ्यांनी सांगितलं. या मोर्चात औरंगाबाद शहरातील तसंच ग्रामीण भागातील नागरिकांसह मराठवाड्यातील नागरिकही सहभागी झाले होते. रस्त्यावरच्या बेवारस भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करण्याच्या मोहिमेला काल मुंबईत मुलुंड इथं सुरुवात करण्यात आली. केंद्रीय सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. खासदार किरीट सोमय्या, आमदार तारासिंग आदी मान्यवर उपस्थित होते. केंद्र सरकारचा पर्यावरण विभाग आणि नीलम वेलफेअर बोर्ड यांनी संयुक्तपणे ही मोहीम आखली असून 10 तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक दरमहा 1500 कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करणार आहे. कोकण रेल्वेनं रत्नागिरी स्थानकात सौर ऊर्जा निर्मितीतून स्वयंपूर्णता साधण्याचा प्रयत्न केला आहे. स्थानकावर बसवलेल्या सौर ऊर्जा संयंत्रांमधून 4 मेगावॅट विजेची निर्मिती करून या विजेचा वापर रेल्वे स्थानकात करण्यात येतोय. त्यामुळे रेल्वेची दरमहा 80,000 रुपयांची बचत होती आहे. आगामी काळात सर्व स्थानकांमध्ये सौर ऊर्जेचा वापर करण्याचा निर्णय कोकण रेल्वेनं घेतला असून भविष्यात सौर ऊर्जेच्या माध्यमातून 3 ते 4 हजार किलोवॅट वीज निर्मिती करण्याचं उद्दिष्ट आहे.
सध्या रत्नागिरी स्थानकात मिळणारी अतिरिक्त वीज महाराष्ट्र विद्युत मंडळाला देण्यात येते. या इमारतीवर आणखी सौर ऊर्जा संयंत्र बसवून जादा वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प लवकरच हाती घेतला जाणार आहे. रत्नागिरीनंतर आता चिपळूण, कणकवली आणि सावंतवाडी इथं सौर ऊर्जा प्रकल्पांचं काम सुरू करण्यात आलं असून त्यासाठी सुमारे 4 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. भविष्यात सौर ऊर्जेवर रेल्वेगाडी चालवण्याचा प्रकल्पही हाती घेण्यात येणार असल्याची माहिती विभागीय व्यवस्थापक बाळासाहेब निकम यांनी दिली. वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं मुख्य पीक म्हणजे सोयाबीन. मात्र वारंवार सोयाबीन पीक घेतल्यामुळे उत्पन्न कमी यायला लागल्यामुळे शेतकऱ्यांनी मिरचीचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली. पाहुयात त्याबाबतचा वृत्तांत.
वाशिम जिल्ह्यातल्या घाटा इथले शेतकरी बबन कुटे यांनी 10 गुंठ्यात शेडनेटच्या माध्यमातून मिरची बीज उत्पादन घेतलंय. यासाठी त्यांना कृषी खात्याकडून 2,54,000 रुपयांचं अनुदान मिळालं. कुटे यांनी ब्लिचिंग पेपरचा वापर करून सरी पद्धतीनं ही मिरचीची लागवड केली आहे. यासाठी त्यांना 50,000 रुपये खर्च आलाय.
मैको कंपनीने बीज उत्पन्नाचा कार्यक्रम दिलेला आहे. तरी मैको कंपनीच्या वतीने याच्यात 70 ते 80 किलो बियाणे मिळण्याची अपेक्षा आहे. याचे भाव 2400 रुपये प्रमाणे आहेत. तरी सरासरी 2 लाखापर्यंत याची अपेक्षा आहे मिळण्याची.
शेडनेटच्या माध्यमातून केलेल्या शेतीमुळे शेतकरी आणि मजुरांना रोजगार उपलब्ध झालाय.
या गावामध्ये कृषी विभागाच्या वतीनं 16 शेडनेट देण्यात आले होते. त्यामध्ये नामांकित कंपन्यांचं बीजोत्पादन घेण्यात आलेलं आहे. प्रत्येकी 10 गुंठे क्षेत्रामध्ये या शेडनेटपासून गावातील महिला मजुरांना इथं मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत.
सोयाबीन पिकाला बगल देत कुटे यांनी केलेली मिरचीची लागवड त्यांच्या गावासाठीच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
शीख समाजाचे गुरु गोविंद सिंग यांच्या 350व्या जयंतीनिमित्त निघालेल्या जागृती रथयात्रेचं काल पुण्यात आगमन झालं. 15 दिवसांपूर्वी गुरु गोविंद सिंग यांच्या जन्मगावातून निघालेली ही रथयात्रा देशातल्या 9 राज्यांमधून मार्गक्रमण करणार आहे. या रथामध्ये गुरु गोविंद सिंग यांनी युद्धात वापरलेली शस्त्र, लहानपणी ते खेळत असलेली तोफ आणि ग्रंथ साहिब ठेवण्यात आले आहेत. आज ही यात्रा देहू रोड मार्गे नवी मुंबईकडे रवाना होणार आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
वारकरी संगीत नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं जळगाव इथं अखिल भारतीय वारकरी संगीत संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनाचा प्रारंभ आज जळगावचं ग्रामदैवत असणाऱ्या विठ्ठल मंदिरात ग्रंथदिंडीनं करण्यात आला. संमेलनाचं उद्घाटन वाराणसीचे स्वामी सागरानंद सरस्वती यांच्या हस्ते झालं, तर अध्यक्षस्थानी डॉक्टर तुळशीराम गुड्डे होते. या संमेलनाला राज्यभरातून वारकरी उपस्थित राहिले आहेत.
गोपाळा रे तुझे ध्यान लागू मना.
हवामान. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तूनिहाय 4 टप्प्यांच्या कर आकारणीला वस्तू आणि सेवा कर परिषदेत मंजुरी. अन्नधान्य करमुक्त तर चैनीच्या वस्तूंवर सर्वाधिक कर. जलवायू परिवर्तनाबाबतच्या महत्वपूर्ण पॅरीस कराराची अंमलबजावणी आजपासून सुरू. अद्याप OROP योजनेचा लाभ न मिळालेल्या माजी सैनिकांचा प्रश्न येत्या 2 महिन्यात सोडवण्याचं संरक्षण मंत्र्यांचं आश्वासन. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबत विचारविनिमय व्हावा, पंतप्रधानांचा पुनरुच्चार. आणि बुलडाणा जिल्ह्यात आदिवासी आश्रमशाळेतल्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी 11 आरोपींना अटक, तपास SITकडे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.